नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, आज आपण पाहतो की काही लोकांच्या मनातील जातीचा फुकटचा अहंकार जात नाही किंवा यांच्या मनामध्ये असणारा जातीचा जो अहंकार आहे फुकटचा, हे घेऊन मिरवतच असतात आणि त्यांच्यासाठी त्यांची जात व ते स्वतः खूप मोठे असतात आणि बाकीच्या लोकांना ते काय समजतात त्यांना माहीत, परंतु यांना स्वतःलाच माहीत नसतं की खूप मोठ्या प्रमाणात अक्कल शून्य असतात, तरीही देखील यांना असं वाटतं की माझीच लाल आहे. आणि त्यातीलच एक वकील म्हणजे अनिल मिश्रा. यांनी जे आहे अनेक वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. हा स्वतः वकील आहे तरी देखील याला एवढी अक्कल नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आपण आज वकिली या पेशामध्ये आलेलो आहोत, परंतु तरी देखील याला जातीचा एवढा गर्व आणि एवढा फुकटचा माज भरलेला आहे की याने अनेक वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. त्यामुळे आंबेडकरी समुदाय याच्यावरती मोठ्या प्रमाणात संतापलेला आहे. हा कुठेही गेला किंवा कोण्याही ठिकाणी काही बोलायला लागला तर हा तोंडातून जेव्हाही बोलतो तेव्हा फक्त हा काही ना काही वाईट साईटच काढत असतो किंवा तोंडातून हा बरळतच असतो. आणि याने अनेक वेळा असं केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलत असताना याने तोंडातून काही ना काही फक्त घाणच काढलेली आहे. त्यामुळे हा जो जातीवादी वकील आहे अनिल मिश्रा, याच्यावरती आंबेडकरी समुदाय मोठ्या प्रमाणात संतापलेला आहे. आणि हा जो आहे इतका इतका गेलेला केस आहे की याला कुठल्याही गोष्टीचं भान राहत नाही किंवा याला जरशी की अक्कल नाही, कारण याला जर अक्कल असते तर याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती कधीच टीका टिप्पणी केली नसती. कारण वकिली हा पेशा जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच याला भेटलेला आहे, तरी देखील याला अक्कल थोडीही नाही. एका ठिकाणी बोलत असताना, एका पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्याने थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान तर केलाच, परंतु त्यासोबत तो म्हणतो की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणि त्यांचं अस्तित्व मिटवायचं आहे आणि त्यासाठी वाटेल ते मी करायला तयार आहे. आणि हे घाणेरडे वक्तव्य केल्यानंतर ह्या वकिलावरती आंबेडकरी समुदाय मोठ्या प्रमाणात संतापलेला आहे. हा दिसेल तिथे याला ठोकून काढा असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. परंतु हा जो वकील आहे सोबत आपल्यासोबत 10-5 जण नेहमीच घेऊन फिरत असतो, कारण त्याला माहीत आहे की आंबेडकरी समुदायाच्या हातामध्ये हा जर लागला तर याला चांगलाच मोठा दणका दिला जाईल. आणि ही काय याची पहिली वेळ नाही किंवा हा जो जातीवादी वकील आहे याने पहिल्यांदाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला असं नाही. या अगोदर देखील याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला किंवा त्यांचा अपमान करता येईल अशा अनेक कांड किंवा अशा अनेक गोष्टी यांनी केल्यात. त्यामुळे याच्यावरती आंबेडकरी समुदाय मोठ्या प्रमाणात संतापलेला आहे. याची सुरुवात होते 5 ते 7 महिन्या अगोदर. यांनी जे आहे ग्वाल्हेरमध्ये कोर्ट आहे, त्या कोर्टाचे जे न्यायाधीश होते त्यांनी एक त्या ठिकाणी सूचना काढली होती, एक परिपत्रक काढलं होतं. त्यांनी सांगितलं होतं ग्वाल्हेरचं जे हायकोर्ट आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य दिव्य अशी मूर्ती किंवा त्या ठिकाणी भव्य दिव्य असा पुतळा बसविण्यात यावा आणि तशा प्रकारच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या होत्या आणि त्यानंतर प्रशासनाने त्या ठिकाणी काम देखील चालू केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ज्या ठिकाणी बसणार होता त्या ठिकाणी ओटा किंवा चौथरा बनविण्याचं काम देखील प्रशासनाकडनं चालू झालं होतं. परंतु त्यानंतर या व्यक्तीच्या खास सुटली आणि याला एक गोष्ट लक्षात आली की या ठिकाणी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला तर आपल्याला त्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हावं लागेल. आणि त्यानंतर याने राजकारण करायला सुरुवात केली, दोन समाजांमध्ये भांडणं लावायला सुरुवात केली. सर्वात अगोदर याने त्या ठिकाणी बसणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध केला आणि तेवढ्यावरच तो थांबला नाही, तर जर या ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला तर आम्ही त्याच बाजूला रामाचा पुतळा बसू अशा प्रकारचं वक्तव्य करत त्याने दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा प्लॅन देखील त्या ठिकाणी सक्सेसफुल झाला आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आलेला पुतळा जो होता त्या ठिकाणावरून वापस पोलीस स्टेशनमध्ये पाठविण्यात आला आणि तेव्हापासून या व्यक्तीची हिंमत खूप मोठ्या प्रमाणात वाढली आणि तेव्हापासून हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना टार्गेट करायला लागला आणि त्यांचा अपमान देखील मोठ्या प्रमाणात करायला लागला. त्यानंतर हा जातीवादी वकील एका न्यूज चॅनलला मुलाखत देतो. त्या ठिकाणी मुलाखत देत असताना यांनी इतके विचित्र शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वापरले की ते ऐकल्यानंतर तळपायाची आग अक्षरशः मस्तकात जाते. त्या ठिकाणी बोलत असताना हा म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सबसे गंदा आदमी था. इतकं घाणेरडं वक्तव्य हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल करतो, परंतु याला जे आंबेडकरी समुदायाचे लोक अनेक वेळा ठोकायला गेले, परंतु कायदा हातात घ्यायचा नाही म्हणून त्या ठिकाणावरनं मागे आले असं बोललं जातंय. परंतु महाराष्ट्रातील अनेक आंबेडकरवादी जनता किंवा आंबेडकरवादी लोक म्हणतात हा दिसेल त्या ठिकाणी याला धुवून काढण्यात येईल असा प्रण जो आहे आंबेडकरवादी लोकांनी घेतलाय महाराष्ट्रातील. आता पाहूया येणाऱ्या दिवसामध्ये काय होतंय काय नाही. त्याबाबत जर तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.